बिबट्याला पळवण्यासाठी डफाचा वापर, तळोदा तालुक्यात शेतकऱ्यांचा अनोखा प्रयोग. बिबट्याला घाबरवणारा डफ, कापूस वेचणीत बिबट्याची भीती, मजूर मिळेना, शेतकरी हतबल. नंदुरबार जिल्ह्यात बिबट्यांचा वावर वाढल्याने तळोदा तालुक्यात बिबट्यांच्या बचावापासून शेतकऱ्यांकडून शेतीकामामध्ये डफ वाजवून बचाव करीत आहेत. हा अनोखा प्रयोग चांगलाच चर्चेत असून सोशल मीडियावर हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे. नंदुरबार जिल्ह्यात बिबट्याचा वावर यावर्षी अधिक प्रमाणात दिसून येत आहे. शेतमजूर महिलांवर बिबट्याने हल्ला केल्याच्या घटना यापूर्वी घडल्या असून बिबट्याच्या हल्ल्यात 4 जणांचा मृत्यू झाला असल्यामुळे या भागात बिबट्याची भीती पसरली आहे. आता कापूस वेचणी सुरू झाली असल्याने शेतकऱ्यांना मजुरांची गरज भासणार आहे. मात्र बिबट्याच्या भीतीमुळे शेतमजूर कामावर यायला तयार नाहीत. शिवाय शेतमजूर मिळाले तरी शेतमालकांनी शेतातच थांबावे असा हा आग्रह धरत आहेत. अशा दुहेरी संकटात सापडलेले शेतकरी शेतात थांबून आपले शेतीकाम करत असल्याचं चित्र सध्या तरी दिसत आहे. वन विभागाने सुचवल्याप्रमाणे बिबट्याला हाकलून लावण्यासाठी डफ वाजवणे, फटाके फोडणे आदींचा वापर शेतकरी सध्या करीत आहे. महेंद्र सूर्यवंशी, तळोदा प्रतिनिधी. आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या MDTV न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.